शीशा हो या दिल हो, टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है. तर चला बघूया काय काय होते. डिझेल जर टाकायचं असेल तर तुम्हाला दाखवतो किती लिटर डिझेल बसते, काय बसते, बघूया. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि काल तुम्हाला म्हटलेलं तसं सकाळी भेटूया. काल म्हणजे काल रात्रीच म्हटलं थोडा. तर आता सकाळी अजून रायपूरच्या अलीकडे आहे, तर बघू शकताय रस्ता चालू आहे अजून. बाहेरचा नजारा दाखवतो तुम्हाला. सकाळ सकाळची मॉर्निंग एकदम गुडमध्ये आहे, त्यामुळं काही विषय नाही. पवनभाई आमचे झोपलेले आहेत. पवनभाई झोपल्यात. गाडी घेतलेली नागपूरपासून, आता आले रायपूरपर्यंत. आता काय विषय नाही, बघायचं ऊन कुठंपर्यंत लागते. जरा ऊन लागली जरा थांबायचं आणि परत उन्हात थोडं थोडं रनिंग कापायचं, काय विषय नाही. तर आता सकाळ सकाळी जरा मस्त वाटाले बघा, रनिंग कापले जे रनिंग जरा मनासारखं झाले, त्यात वातावरण पण मस्त झाले, गाडी पण एक नंबर आहे. तर बघूया आता रांचीचा बोकारोचा माल आहे, उद्या सकाळपर्यंत डिलिव्हरी द्यायचं डोक्यात आहे. डोक्यात काही द्यायलाच लागणार सोडा, संध्याकाळपर्यंत कुत्रापर्यंत जाते आणि एका रात्रीत आपण बोकारोला जायचं. आणि काय विषय नाही, सगळं काम एक नंबर होते. फक्त एवढंच की रस्त्यात अडचण काय नको. बोंबाल पहिलंच काळी जीप, त्यात असं बोलायला लागले, नको बाबा असलं काय नको. तर चला मित्रांनो, विषय कसा आहे, आता जरा हातपाय तोंड पण धुवायचं आहे. अजून एक तास दीड तास गाडी चालवूया आणि पुढे जाऊन कुठे तर हॉटेलवर हातपाय तोंड ते धुया, नाश्ता ते करूया मस्तपैकी. मग काय पवन भैया चालवतील, नसलं तर काय मला अजून काय झोप आली नाही, अजून मी चालवतो, काय अडचण नाही. आणि इथं विषय कसा आहे, रस्त्याला इथं बघा गाया ते नसतात, गाय म्हस ते नसतात रस्त्यात, आडवं येतात. आडवं आले की अर्जंट ब्रेक दाबायला लागते आणि मागच्या पण गाडीवाल्याचा विचार करायला लागते. त्यामुळं जर आडवं आलं तर हॉर्न दाबून त्यांना कळलं तर ठीक, नाहीतर मग साईडने त्यांनी घ्यायला लागते. नसलं तर मग काय लास्ट पर्याय गाडी थांबवायला लागते, असा विषय आहे इथं. बघा इथं आला बा मामा, ए मामा घे माग, हा वाचच्या.
पोलीसवाला पण आहे बघा इथं. पोलीसवाला म्हणजे RTOवाला नाही, ते रस्त्यात असतात का नाही ट्रॅफिकवाली, ते ट्रॅफिकवाले तिथं. आणि ह्या साईडला कसं आहे माहिती आहे काय, अजून ओडिसा बॉर्डर आलं नाही मला, अजून पुढं आहे बॉर्डर. तर ह्या साईडला विषय कसा आहे, हेल्मेट ते सक्ती आहे, म्हणजे हेल्मेट इथं कंटिन्यू वापरायला लागते, हेल्मेटशिवाय गाडी चालत नाही इथं, म्हणजे टू व्हीलर. आता बघा इथं पण हेल्मेट घातलेला आहे, मागच्या माणसानं घातला तर चालते, पण पुढच्या माणसाने हेल्मेट घातलंच पाहिजे. आता तुम्हाला एक 2-3 नमुने दाखवतो. आता इथं पुढनं यायला लागलेत नाही, यांनी हेल्मेट घातलेले आहेत, एक मामानं नाही घातला, त्याला बोल. आता मित्रांनो सकाळच्या फक्त 7 वाजल्यात, 7, तरी पण सूर्यदेव कसे चमका लागल्यात बघा. आणि रस्त्यावर 7 वाजले तरी पण आता गर्दी चालू झाल्या, बस तेन चालू झाल्या, फोर व्हीलर टू व्हीलर सगळे रस्त्यावर आहेत आता. बघू शकताय सगळं ट्रॅफिक लागले. आणि आपल्या सांगलीत कसं 7 वाजले तरी अजून कधी कधी सूर्य उगवत नाही, पण इथं सूर्य उगवून उकडा लागले. पण बघू शकताय, आता व्हिडिओमध्ये तर काही कळणार नाही, पण घाम घाम सुटला अंगाला, घाम असलं उकडा लागले 7 वाजले तरी. पवन आत्ता उठले, उकडा लागले, जाममध्ये उकडा लागले. काय विषय नाही, रायपूर आता होते का अर्धा पाऊण तासात पास होते, म्हणजे एवढी पण काय गर्दी नाही सोडा जाम होण्यासारखं, निघते पटापटा बाहेर निघते. फक्त एवढेच की आता उकडायला चालू झाले बघा. आता 7 वाजता एवढी गरमी व्हायला, आता मी दुपारचं बघू शकते किती उकडते आपल्याला आणि किती नाही, त्यामुळे आता मला आत्ताच कळायचं बंद झाले. बघूया काय होते काय नाही, ते टेन्शन घ्यायचं नाही, काय जे शेवटी जे होणार आहे ते होणारच आहे. चटणी चांगली आहे उलट, टमॅटोची भजी आणि टमॅटो चटणी जरा वेगळं कॉम्बिनेशन आहे, काय विषय नाही. गाडी लावल्यात त्या हॉटेलला आणि नाश्ता करायला ह्या हॉटेलला, त्या हॉटेलवाला बोंबलाच पाहिजे.
टोल नाका मित्रांनो बघू शकता किती बारका आहे तिकडं. आता बरगडच्या टोल नाक्यावर आहे. बिल बहुतेक आहे का नाही सुंदरगडच्या टोल नाक्यावर मागतात. आता इथं झेरॉक्स कुठं आहे काय माहिती. ट्रान्सपोर्टवाले पण यायला लवकर पाठवत नाही, तिथल्या तिथं काढून घेतला. तर मित्रांनो आता इथं बघू शकता पुढं जरा थांबले. फोन बाय गेले चहा प्यायला. आपल्याला तर काय चहा आवडत नाही काय नाही, म्हणजे आवडते तेवढं सकाळी तेवढं एक पिला तर बास होते. त्यामुळं आता बसलो बघा गाडीत जरा पडले निवांत. आता पुढं आपल्याला अजून लय पास करायचं आहे, संबलपूर, सुंदरगड, मग कुत्रा, अजून लय पुढं जायचं आपल्याला. त्यामुळं ते रात्रीच रनिंग कवर होते असं वाटते मला. पुढं घाट सेक्शन ते लागते सगळं आहे, ते पण सगळं रात्रीच दिसणार आहे. तरी पण मी जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतो रात्रीचं होईल तेवढं. तरी पण जरा घ्या समजून. परत काय रिटर्न येताना दिवसा येते सोडा, तेव्हा तुम्हाला दिवसानं बघता येते, काही विषय नाही. आणि आपला ब्लॉग तुम्ही बघत नाही मित्रांनो, ब्लॉग जरा आवर्जून बघत जावा. लई कष्ट लागते ब्लॉग बनवायला. तुम्हाला कसं वाटते म्हणजे एकेकांना वाटते तसं की बाबा ब्लॉग आलाय जाऊन बघूया, त्यात असं हसत खेळत बोलत असतात. आता ब्लॉगमध्ये शेवटी हसत खेळतच बोलणार ना, शेवटी म्हणजे रडणार ना थोडी, असं आहे. आणि कामातनं वेळ मिळत नसते, ती गाडी टायर चेक करायचं का गाडी चालवायची रात्री, का गाडी पुसायची, का गाडीचं ती बिल्टी बघ ही बघ, रनिंग कवर करायचं का, म्हणजे कामं भरपूर असतात, स्वतःचं आवरायचं असते. त्यातनं ब्लॉग बनवायचं, ब्लॉग एडिटिंग करायचं, त्यात बोलायचं, व्हॉइस ओव्हर करायचं, नंतर ते अपलोड करायचं, नंतर यूट्यूबवर प्रोसेसिंग, त्याचं नेट जाणार, नंतर ती स्टोरी टाकायची. लय लय याप असते मित्रांनो. म्हणजे सपोर्ट करा भावाला, काही विषय नाही. तुम्ही नक्की करणार, आपलं ऐकताय तुम्ही, काही विषय नाही, काय नाही. तर चला इथनं जाऊया पहिला. आता पहिला आपल्याला लागते संबलपूर, नंतर सुंदरगड, नंतर कुत्रा लागते. दाखवतो तुम्हाला. शीशा हो या दिल हो, टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है.
लब तक आते जाते हाथों से
आणि एक आणि एक आणि एक आणि एक गाणं कुठलं? अरे तू क्या जाने तेरी खातिर कितना है बेताब ये दिल. पुढचं काय येत नाही लागा मला. <laughs> Just enjoy bro, just enjoy. हे गाव कुठलं? सरायपल्ली गेलो काय माग? कधीच गेला आहे ना? आयला आमचं लेट करंट आहे लागा काय. अजून आपल्याला सुंदरगड यायचं आहे. होईल तेवढं रात्री रनिंग कापायचं. तिथं माणसं लय आडवी येते ती, लय वाईट आडवी येतात माणसं. कुणा कोणाला मरायचं असते, गाडी पुढे उडी खाते ती. आधी गोविंद मामा येईल तर इकडं त्यांची गाडी पुढे एका माणसानं उडी खाल्लेली, त्याने गाडी लगेच असं साईडला ओढली, लेफ्ट साईडला. इथं माणसं लय मॅड आहे ती, त्यांना कधी काय होईल सांगता येत नाही इथं. मित्रांनो, रस्ता तर एक नंबर आहे बरं का इकडं, पण माणसं चांगली नाही तिथं एवढंच. रस्ता एक नंबर आहे बघा, काय खराब नाही काय नाही. आता तिथं आता पुढं ड्रायव्हर लोक म्हणायला लागले ती कुत्रा रोड बंद आहे म्हणतात, राहुल केल्यातनं जायला लागते. आता तीच कळीन झाले काय विषय करायचा. म्हणजे कुत्रानं लेफ्ट आपण मारतोय नाही, सिंगल रोड आहे तो, तो रोड बंद आहे म्हणतात, रोडचं काम चालू आहे. त्यामुळे आता इथनं डोकं चालायचं बंद झाले. कसं विषय करायचा, काय करायचं, काय कळेन झाले. आता राहुल केल्यातनं जायचं म्हटलं तर 80-90 किलोमीटर लांबनं पडते, पण काय तर शेवटी इलाज नाही, तिथनं जायला लागणार. आणि राहुल केल्यातनं कसं आहे, पूर्ण आपल्याला असं घाट सेक्शन आहे, म्हणजे असं टर्न आहेत वाकडे तिकडे सगळी. तिकडनं मजा येईल, पण गाडीचं लई नुकसान होते. नुकसान म्हणजे जरा हाल होते गाडीचं. तीच आता कळीन झाले, इथनंच मला ते हाल दिसायला लागले गाडीचं. तरी पण काही विषय नाही, बघूया काय होते. शेवटी जायला तर लागणारच आहे.
तर मित्रांनो, आता इथं पुढे येऊन थांबले बघा, झारसुगडा गाव आहे, बघू शकताय पुढं. आता इथं पंप आहे, गाडी आपली इथं थांबवल्या. नंतर विषय म्हणजे इथं डिझेल चेंज चेक करायला थांबलो जरा. आता डिझेल दाखवते 13 बोटं. आता शेटला विचारायचं, बघायचं काय म्हणते, झारसुगडामध्ये आहे डिझेल टाकायचं का नाही काय माहीत नाही अजून. विचारा पवन भाई विचारायला गेले. आता झारसुगडा म्हणजे अजून सुंदरगड जे आपण अलीगड आहे, अजून भरपूर म्हणजे भरपूर किलोमीटर आहे अजून. जवळजवळ आम्हाला पॉईंटवर पोहोचायला आहे का नाही, जवळजवळ पॉईंटवर पोहोचायला अजून एक 420 किलोमीटर राहिले आमचं. म्हणजे बोकारो अजून इथनं 420 किलोमीटर आहे. हे उद्यापर्यंत जाईल. आणि जाताना घाट सेक्शन भरपूर म्हणजे भरपूर घाट सेक्शन आहेत, त्यामुळं काय आता त्यात कुत्रा रोड पण बंद झाला आहे, त्यामुळं राऊरकेला मार्गे तर अजून घाट सेक्शन वाढते. तिथं जरा टेन्शन चालू आहे आता, म्हणजे काय डोकं चालाय बंद झाले. काय विषय ना बघूया. इथं रस्ते सगळे वेगळे आहेत, काय म्हणजे वेगळे म्हणजे आहे सोडा, आपलं चांगले आहेत रस्ता, विषय काय नाही. फक्त इथलं वातावरण बघून असं वाटतं की आपण इंडियामध्ये नाहीच, असं कुठं तर बाहेरच्या ह्याच्यातच आहे असा विषय वाटायला. म्हणजे असं नक्षलवादी एरिया पहिलाच म्हणतात याला, त्यात ही सगळं असं झोपडपट्टी एरिया असल्यासारखं आहे इकडं. इथं मोठं तुम्हाला एरिया एक पण दिसणार नाही, सगळे असली जाऊ दे जाऊ दे, ही सगळे असली बारकी दुकान त्यांनी दिसणार तुम्हाला, असा विषय आहे. असं मॉल ते असलं गुजरातसारखं काय नाही इथं, सगळं असं वसाड पडल्यागत आहे. तर चला बघूया काय काय होते. डिझेल जर टाकायचं असेल तर तुम्हाला दाखवतो किती लिटर डिझेल बसते काय बसते, बघूया काय विषय होते. आता पुढच्या आमच्या संगत एक गाडी होती टाटाची, ती गाडी गेली पळवत पुढं. आता आम्हाला तर पळवून काय चालणार नाही म्हटलं. तिथं मित्रांनो आता आता व्हिडिओ केलता का नाही त्या आधी थांबलेलो. आता शेटचा फोन आलता, डिझेल टाकायचा 90 लिटर. चला काय विषय नाही. तर आता डिझेल तर टाकायला आले आणि पंपावर डिझेल टाकायला सुद्धा जाम आहे इथं, म्हणजे रस्त्यावर काही जाम नाही सोडा, डिझेल टाकायला जाम आहे. इथं विषय कसा आहे, पंप कमी आहेत ना, त्यामुळं जरा पंप कमी असल्यामुळं एकाच पंपावर जरा गर्दी जास्त होत्या, त्यामुळं असा विषय होते बघा. आता 90 लिटर तेल घालायचं आहे, झाले 34 लिटर. कार्ड आहे भारत पेट्रोलियमचं, भारत पेट्रोलियमचा पंप आहे. इथं पाणी भरून घेऊया ना आपण, पाणी भरून घ्यायला लागणार, जारमध्ये पाणी कमी आहे. मी घेऊ का पाणी भरून? हां, स्पीड स्पीड लगाव, स्पीड लगाव.
पंप कसा आहे, रस्त्यावर एक असल्यामुळे गर्दी होते बघा. सगळे ही टेलरवाली इथं, डंपरवाली इथं, ट्रकवाली पण इथंच, असा विषय आहे. तर पाणी भरून घेऊया इथं पहिला. इथं पाणी भरून गेला, बाटली, एक बाटली गावली, एक बाटली आहे इथं, पाणी भरून घेऊया. रांचीमध्ये पण, ओडिसामध्ये पण जय श्रीराम, बजरंगबलीची हवा ठीक. आता इथं टोल नाक्यावर गर्दी भरपूर आहे. भरपूर म्हणजे तशी गर्दी नाही. आम्हाला इथं मागच्या वेळा आलतं ना, 1 किलोमीटरवर गर्दी होती मागं. लय गर्दी होती, लय म्हणजे लय. आता इथं तसं बघितलं तर गर्दी काहीच नाही. इथे इथं पण भावाने केलाय, त्या त्या तिकडं पण बघू शकता, तिकडं पण केलाय, मस्त केलंय सोडा. जय श्रीराम, जय जय बजरंग बली, तोड दे दुश्मन की गली.
मशीन बिशीन लावणार ना तोंडाला?
हा.
मशीन लावणार ना तोंडाला?
का मशीन काय?
रिंग वगैरे तपासायची.
लावतात की.
कुठे?
कुठं कुठं तर लावतात.
इथं?
हा.
टोल नाक्यावर?
टोल नाक्यावर ना, पोलीस पुढं असतात.
मग कसा आहे भैया, पहिलेच अंगामध्ये आहे बरं अनुभव.
कसं काय?
पहिलेच आहे लाखोर भास्कर.
तिथं तुम्हाला ट्रकपेक्षा जास्त असली कंटेनर, डंपर ढीगभर दिसतात बघा. आणि सुंदरगडच्या अलीकडचा टोल नाका आता क्रॉस करताना इथं गाडीत काय मला विचारतात, साखर, गोळ पावडर काय असेल ते असेल, मग विचारतात, त्याची बिल्टी मागतात. बिल्टी काय ऑनलाईन असली तरी चालते, असं मोबाईलमध्ये असं दाखवलं तरी चालते, काय झेरॉक्स नसलं तरी चालते, PDF दाखवायचं सोडतात. आणि ऑनलाईन टोल नाका म्हणजे फास्टॅगवर कटते, काय पैसे लागत नाहीत, काय नाही, असा विषय आहे. आमच्या संघाची गाडी होती टाटाची, ती तर काय आता दिसेना झाली. आम्ही डिझेल टाकायला थांबल्यामुळे गेली गाडी. कुठे गेली असेल गाडी ती? 20-30 किलोमीटर पुढे गेली असेल.
सरळच ना.
तर आता जेवण तेन करून आम्ही निघाले. कुत्रा रोड बंद आहे म्हणतात, तरी पण त्या रोडनं आम्ही घालणार आहे. जर बंद असला तर गाडी आपल्याला रिव्हर्स घ्यायला लागणार, आणि जर चालू असला तर काही विषयच नाही सोडा. बंद असला की आपल्याला एक 2-3 किलोमीटर अलीकडं येऊन राईट टर्नला एक राहुलकेला रोड जाते मधनं, त्या रोडनं जायचं आहे. पुढे एक आपल्याला मित्र भेटलाय, त्याच्या मागं मागं चालले आपण. पण तो आता गडी काय पळवा लागलाय धनाट, ते काय आपल्याला घावीनं झालाय. बघूया काय विषय होते पुढं. कुत्रा म्हणून लेफ्ट मारताना आहे ना, तिथं तुम्हाला दाखवतो काय विषय होते बघून. आता सध्या तर जेवण तेन करून मस्तपैकी निघाले बघा. अरे तो कुठे गेला? ते काय दिसेना. अहो तिथं पुढं आहे तो.